फ्रेंड्स, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर आज आहे रथसप्तमी आणि मी करत आहे सगळ्यात आधी पूजा. तर दुधाचा जो कार्यक्रम असतो ना, म्हणजे दूध उतू घालायचा जे असतं ना, तर ताई फक्त खाली करतात, मी वरती करत नाही. तोच प्रसाद मी वरती येऊन देवाला नैवेद्य दाखवते. तर चला, आज बनवायचे आहे रोडगे. तर म्हणजे रोडग्यांचा सगळा स्वयंपाक, बटाटे आणि वांग्याची भाजी, वरण भात, रोडगे, तर हे सगळं बनवायचं आहे. तर ताई आणि मी दोघे मिळूनच हा स्वयंपाक करतो. तर ताईंनी खाली वरण भाताचा कुकर लावला. पूजा करते सगळ्यात आधी, आज खूप वेळ झाला. तर पूजा करते, नंतर मग मी ते भिजवते रोडगे जे बनवायचे असते ना कणकीचे, तर ते करते. तर चला, पूर्ण ब्लॉग बघायला विसरू नका आणि हॅपी रथसप्तमी. चलो, आज संक्रांतीचा शेवटचा दिवस आहे. झाले आणि हे बघा घरात काय झालं, चला तर दाखवते तुम्हाला. खाली प्रसाद सुरू आहे, तो प्रसाद झाला की देवाला नैवेद्य, तोपर्यंत मी बाकी सगळा स्वयंपाक करते. चला, तर बघा भाजीचा कुकर लावून घेतला आणि कुकरमध्ये भाजी छान होते म्हणून कुकरमध्ये भाजी लावली आज. आणि हे आहे रोडग्याचं पीठ, तर हे जाडं बारीक दोन्ही आहे. त्यामध्ये बघा तीळ, मीठ, ओवा आणि थोडंसं जिरं आणि थोडंसं तेल, थोडीशी हळद पण टाकते, अर्धा चम्मच हळद. हे छान मिक्स करून घट्ट गोळा भिजवायचा. तर अजून दोन शिट्ट्या होऊ देते. तीस मिनटं कर, तीस मिनटं.
तर तिकडे लावले रोडगे सहा आणि इकडे पण लावलेले आहे सहा रोडगे, मायक्रोवेव्हमध्ये पण आणि ओव्हनमध्ये पण. तर चला सगळ्यात आधी दही लावून घेते. आज मला लावायचं आहे मातीच्या भांड्यामध्ये दही. त्यासाठी बघा दूध तापून थंड करून घेतलं. तर दूध थंड झालं, थोडंसं दही आहे ना याच्यात काढते. अरे हे एकत्र नको. अरे दही आहे की नाही हे करायचं होतं, पाणी काढून घ्यायचं होतं. हे जाऊ दे आता. हे मातीच्या भांड्यात आता टाकते. तर बघा मातीचं भांडं स्वच्छ करून घेतलं मी, धुवून घेतलं आणि हे टाकते. हे दही सगळं भांड्याला लागून घ्यायचं असं. तर बघा छान सगळ्या भांड्याला लावलं. आणि आता हे दूध, हे दूध थंड झालं म्हणजे जास्त गरमही नाही आणि जास्त थंडही नाही, तरी एकदा मिक्स करून घेते. मिक्स करून द्यायचं. आणि आता हे चार पाच तासासाठी मी झाकून ठेवते आणि हे ठेवते गॅसच्या ओट्यावर, कारण की इकडे गरम राहतं. इथेच ठेवते. चलो, तिच्या भांड्यात तर दही लावलं, चिनीच्या भांड्यात पण दही लावते. हा आहे चिनीच्या भांड्याचं म्हणजे कप, मोठा कप आहे चिनीचा. तर हे दही फेटून घेतलं मी दोन चम्मच. यामध्ये थोडंसं दूध घालते. बघा दही किती सॉफ्ट झालं आहे. आणि हे दही टाकते मी या भांड्यात. आणि हे जे दूध राहिलं होतं हे पण घालते.
आणि हे एकदा मिक्स करून घेते. तर दोन प्रकारे दही कसं लावलं, एक चिनीच्या भांड्यामध्ये आणि एक मातीच्या भांड्यामध्ये. तर आपण दोन्ही बघू. याआधी मी दही लावलेलं आहे स्टीलच्या भांड्यामध्ये, पण हे चिनीच्या आणि मातीच्या भांड्यामध्ये पहिल्यांदाच लावत आहे. तर म्हटलं हे पण ट्राय करू. यावर पण झाकण ठेवून चार पाच तासासाठी आता हे पण इकडे ठेवते. नंतर दोन तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. हे पुन्हा पंचवीस मिनटासाठी लावले आणि हे बघा हे तयार झाले. वाव, हे परफेक्ट झाले. आणि ते पण होत होते, पण लाईन गेली होती म्हणून मग त्याला वेळ लागला. आणि हे बघा गरम बघा हे तयार झाले रोडगे. चला भाजी पण तयार आहे आणि इकडे रोडगे तयार आहे. ताईंनी वर खाली वरण भात लावला. हे मी झाकून असेच ठेवते आता पाच दहा मिनटासाठी. तोपर्यंत टी व्ही बघायची, कारण की आत्ता लागलं शिवपुराण. जेवायची वेळ झाली, पण जेवायला वेळ आहे अजून, कारण की मला यांना पहिले टिफिन पाठवायचा आहे, नंतर मग आम्ही जेवणं करू. आज नाश्ता करूनच गेले फक्त. तर सगळ्यात आधी टिफिन पाठवते, नंतर मग जेवणं करू. चलो तोपर्यंत शिवपुराण बघू. सायंकाळचे सहा वाजले आणि मी तुम्हाला दही दाखवते, जे की मी दुपारी म्हणजे विरजण लावलं होतं. तर हे आहे चिनीच्या बाऊलमधलं. एक मिनटं बघा, हे आहे चिनीच्या बाऊलमधलं. यामध्ये थोडंसं पाणी आहे आणि दही व्हायचं आहे हे अजून. तर आता फक्त चार तासच झाले, व्हायचं आहे. सहा सात तास झाल्यानंतर दोन तास फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आणि हे बघा, हे पण बहुतेक कारण की चारच तास झाले अजून. हे बघा, यामध्ये पाणी नाही आहे, पण हे व्हायचंच आहे अजून पण.
हे पण दही व्हायचं आहे आणि याला पण दोन तास अजून लागतील. तर फक्त चार चार तासच झाले, म्हणजे चारच तास झाले. एक साथच टाकलं होतं मी, एक सोबत टाकलं होतं, फक्त चार तास झाले. आणि अजून मी हे संध्याकाळी आठ नऊ वाजेपर्यंत गॅसच्या ओट्यावरच राहू देते, नंतर मग फ्रीजमध्ये ठेवते. तर रात्रभरासाठी मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. सकाळी मी ते बघणार आहे दही जमलं की नाही जमलं. तसं तर दोनच तास ठेवायचं आहे फ्रीजमध्ये, पण मी रात्रभरासाठी ठेवणार आहे. आणि हे बघा, यामध्ये खूप सारं पाणी आहे, यामध्ये बिलकुलच पाणी नाही. बघा, यामध्ये बिलकुल पाणी नाही. म्हणजे मातीचं भांडं दही दूध करायसाठी खूप छान आहे, दही लावायसाठी तरी खूप छान आहे. आणि तर आजचा ब्लॉग पण इथे संपवते. आज रथसप्तमी होती आणि हळदी कुंकाचा हा आजचा शेवटचा दिवस होता. तर बघा फ्रेंड्स, मी दही हे रात्रभरासाठी फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि वाव, तर बघा किती घट्ट दही झालं. पण या दह्यामध्ये पाणी भरपूर आहे, बघू शकता तुम्ही पाणी, कारण की हे मी चिनीच्या भांड्यामध्ये लावलं होतं, तर यामध्ये पाणी खूप आहे. पण दही छान घट्ट झालं. तुम्हाला मातीच्या भांड्यामध्ये दाखवते. यामध्ये पाणी तर हे असं परफेक्ट नाही झालं, पण पाणी काही दिसत नाही आहे. तर हे अजूनही म्हणजे असं जसं घट्ट म्हणावं तसं नाही झालं, पण आहे तरी छान आहे. तर बघा, छान जमलं.
तर फ्रेंड्स, आजचा ब्लॉग पण इथेच संपवते. I hope तुम्हाला हा पण छोटासा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू नंतरच्या न्यू ब्लॉगमध्ये. Bye bye.